श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 22 डिसेंबर. आजचे बोधवचन. नाम घेता घेता नामाशी इतके तादात्म्य व्हावे की मी नाम घेत आहे हे सुद्धा विसरून जावे. श्रीराम समर्थ. परमार्थ साधनेचा गाभा म्हणजे ब्रह्मप्राप्ती किंवा भगवंत प्राप्ती हा आहे. भगवंत हा स्वयंभू आहे, अविनाश आहे, निराकार व निर्विकार आहे. तो अनादी व अनंत आहे. त्याला भेटायचे कसे? भगवंताला तर नाम, रूप, वर्ण या उपाधी नाहीत. तो असा निरुपाधिक आहे. आकाशाला आलिंगन द्यायला आकाशा एवढे व्हायला पाहिजे. जलरूप सागराशी मिलन करणे जलरूप नदीला शक्य आहे, दगड धोंड्यांना शक्य नाही. व्यवहारात सुद्धा समानशीले व्यसनेषु सख्यम हा नियम आहे. Birds of a feather flock together. साधक आणि भगवंत यात महदंतर आहे. त्यांचा संगम कसा होणार? याचे उत्तर ज्ञानाने असेच द्यावे लागणार. नित्यानित्य विवेकाने जीव आणि शिव एकच आहेत. सच्चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम. पण अज्ञानामुळे देहबुद्धी निर्माण झाली. मी देह आहे या भावनेमुळे मी देव आहे याचा विसर पडला. साधक आणि भगवंत यामध्ये हा अहंभाव आहे. तो गेला की जीव हा शिवरूपच आहे. मीपणाचा नाश हा सर्व साधनांचा प्राण आहे. मी देह हे अज्ञान आहे, तर मी देव आहे हे ज्ञान आहे. अज्ञानाने ज्ञान झाकले आहे. श्री समर्थ म्हणतात, देहबुद्धी अहंकारे निजेले घोरती घोरे, दुःखे आक्रंदती थोरे, विषय सुखा कारणे. निजेले असताची मेले, पुन्हा उपजता मेले, ऐसे आले आणि गेले बहुत लोक. म्हणजे अज्ञानरूपी झोपेमधील जीव देहाभिमानाने घोरू लागला, इंद्रिय सुखासाठी झटू लागला. अज्ञानाने तो झोपेतच मरतो, पुन्हा जन्मल्यावर पुन्हा झोपी जातो. अज्ञानातच जन्म आणि अज्ञानातच मरण असे अगणित जीव आजपर्यंत आले आणि गेले. सागर तीरावर मिठाचा पुतळा दुजेपणाने उभा असतो. तो सागरात पडला की भिन्नपणा कुठे राहिला? मीपणाने बिंदू हा क्षुद्रपणे सिंधूपासून अलिप्त असतो, पण अहंभाव टाकून बिंदू सिंधूत पडला की तो विशाल सागरच होतो. namsmaran करता करता देहाच्या सर्व उपाधींचा शेवट होऊन भगवंताचा एकच विचार हवा. मन एकाग्र हवे. व्यवसायात्मिका बुद्धिः एकेह कुरुनंदन बहुशाखा हि अनंताश्च बुद्ध्यो व्यवसायिनाम. म्हणजे स्वरूप निश्चय करणारी बुद्धी एकच असते. ज्यांना स्वरूप निश्चय करता येत नाही अशा लोकांच्या बुद्धीला अनंत फाटे फुटलेले असतात. म्हणून सद्गुरू मुखाने, सत्संगतीने किंवा सद्ग्रंथ अभ्यासाने भगवंताचे ज्ञान मिळवून namsmaran करावे. पंढरपूरला कसे जायचे हे ज्ञान मिळवून वारी केली तर विठ्ठल दर्शन होईल, अन्यथा जन्मोजन्मी भटकूनही श्रमाव्यतिरिक्त अन्य लाभ होणार नाही. अज्ञानातून जागृती हवी. या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी, यस्यां जागृती भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. ज्ञानी आणि अज्ञानी यांची दिवस रात्र अशी परस्पर विरोधी असते. पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान अशी ज्ञानाची व्याख्या समर्थ करतात.
म्हणून देहाच्या चार कोशांचे निरसन नामाने व्हायला पाहिजे. देहाची अखेर सुटणारी उपाधी म्हणजे मी आहे. नामात इतके एकरूप व्हावे की मीचा विसर पडावा. नामाचे स्मरण बरोबर मीचे विस्मरण बरोबर भगवंत प्राप्ती. असे झाल्यावर देहाचे वारूळ झाले तरी कळत नाही, पण हृदयात राम प्रगट होऊन देहाचे राऊळ मात्र निश्चित होते. म्हणून नाम घेता घेता नामाशी इतके तादात्म्य व्हावे की मी नाम घेत आहे हे सुद्धा विसरून जावे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.